हे पहा, खूपच I catching वस्तू आहे. याच्यामध्ये थ्रेडचं काम करण्यात आलेले आहे, जो याच्यात धागा यूज करण्यात आलेला आहे, थ्रेडचा धागा आहे. आणि याची जी बॉर्डर आहे हे पहा, खूप I catching आहे, लहान बॉर्डर ठेवण्यात आलेली आहे. आणि सेकंड हे पहा, ही तर फर्स्ट बॉर्डर झाली, ही लहान छोटी बॉर्डर झाली. आणि ही नेक्स्ट जी म्हणजे तीन ते चार प्रकारची बॉर्डरची डिझाईन या याच्यात मेंटेन करण्यात आलेली आहे. हे पहा, एकदम डोळ्यांना एकच नजरमध्ये पटेल अशी वस्तू आहे की नाही. आपण आपला न्यू बिझनेस स्टार्ट करू इच्छित आहात तर I catching वस्तू ठेवणं खूप गरजेचं आहे. म्हणजे अशी वस्तू जी कस्टमरला एकच नजरमध्ये पटेल. तर ही वस्तू अशी आहे जी कस्टमरला एकाच नजरमध्ये पटेल. नमस्कार मित्रांनो, मी आहे तुमची मैत्रीण वैष्णवी चौहान. स्वागत करत आहे तुमच्या सर्वांच्या आमच्या आजच्या या व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, तुम्ही आमचे video sarees, kurtis, dress material, ladies undergarments, blouse, petticoat अशा खूप सगळ्या व्हिडिओज तुम्ही आमचे पाहिले असतील. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे सिल्कचं कलेक्शन. जी हां, आता मी जिथे उभी आहे आमचं सिल्कचं कलेक्शन, सिल्कचे जे डिपार्टमेंट आहे, सिल्क सेक्शन आहे, त्याच्यामध्ये आहे. तुम्ही जसं बॅकग्राऊंडमध्ये इथे पाहत आहात, खूप सगळ्या व्हेरायटी आहे. बॅक साईडमध्ये आहे, जे कॅमेरामध्ये सध्या कवर नाही होऊ शकत आहे. साईडला आहे, या साईडला पूर्ण जे सेक्शन आहे हे सिल्क सेक्शन आहे. सिल्कमध्ये जेवढ्याही व्हेरायटीज असतात, म्हणजे की सिल्कचे जे प्रकार असतात, जसे साऊथ साऊथमध्ये पट्टू साडी म्हणतात, कांजीवरम साडी म्हणतात, जे सिल्क बेसवर असतं. महाराष्ट्रामध्ये पैठणी, नऊवारी ह्या सगळ्या साड्या मोजल्या जातात. नऊवारी तर सिल्कमध्येही येते आणि का सिल्कमध्येही येते आणि कॉटनमध्येही येते. आणि नॉर्थ इंडियामध्ये बनारसी साडी ज्याला म्हणतात, ह्या सगळ्या साड्या ज्या असतात या सा यासारख्या खूप सगळ्या ज्या डिझाईन्स आणि पॅटर्न्स, कलर्स हे सगळे ना सिल्क बेसवर आहे. तर त्यातून मी आज तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे सिल्कमध्ये जे रँडम सॅम्पल्स आहे ते. तर इथे माझ्याकडे काही रँडम सॅम्पल्स पडलेले आहे जे मी तुम्हाला आता उघडून दाखवणार आहे आणि त्याविषयी काही बारीकशी जी त्या कोणत्या प्रकारचं काम करण्यात आलेलं आहे ते सगळं इथे सांगणार आहे. तर पहिलं सॅम्पल जे मी इथे तुम्हाला दाखवत आहे हे पहा, खूप छान आहे. मोरची त्यावर डिझाईन करण्यात आलेली आहे. आता मोरची जी डिझाईन असते महाराष्ट्रामध्ये, मोरची डिझाईन जी असते ती खूप जास्त ट्रेंडमध्ये असते. म्हणजे जे आपल्या बायका असतात ते मागत असतात, कस्टमर्स याची डिमांड ऑल टाईम करत असतात. जसं तुम्ही हे पाहतायत, जरीचं काम करण्यात आलेलं आहे आणि हा जो डिफरंट कलर तुम्हाला इथे दिसत आहे, या मोरमध्ये जो वेगळा कलर आहे, थ्रेडचं काम त्याला म्हणतात. रिच पल्लूसोबत. आणि जर याची ओव्हरऑल बॉडीची इथे जर गोष्ट करू, हे पहा, खूप छान असा याचं काम करण्यात आलेलं आहे. कलर चार्टची जर इथे गोष्ट करू मित्रांनो, तर खूपच छान कलर चार्ट इथे मिळत आहे, जो खूपच अट्रॅक्टिव्ह आणि I catching आहे. याशिवाय याची डिझाईन्सची जर इथे आपण गोष्ट करू तर तुम्हाला खूप सगळे डिझाईन्स यामध्ये मिळतील. नेक्स्ट व्हरायटी जी मी इथे तुम्हाला दाखवत आहे खूप सॉफ्ट सिल्क आहे. सिल्कमध्ये खूप सगळे प्रकार असतात, जे एका व्हिडिओमध्ये त्याचे प्रकाराचे जे सॅम्पल्स आहे ते दाखवणं दाखवणं बिलकुल पॉसिबल नाही. पण जर तुम्हाला त्याचे सॅम्पल्स पाहिजे असेल तर तुम्ही आमच्याशी ऑनलाईन कॉन्टॅक्ट करू शक शकतात. आमचे जे ऑनलाईन सेल्स एक्झिक्युटिव्ह आहेत ते तुम्हाला अटेंड करतील आणि प्रॉपर गायडन्स तुम्हाला प्रोव्हाइड करतील की ह्या वस्तू तुम्ही कशा प्रकारे ऑनलाईन ऑर्डर करू शकतात. ट्रान्सपोर्ट रिलेटेड तुमचे जेही काही इन्क्वायरीज असतील तेही इथे पूर्ण केलं जाईल. तर ही जे सॅम्पल आहे हे पहा, खूपच I catching वस्तू आहे. याच्यामध्ये थ्रेडचं काम करण्यात आलेले आहे, जो याच्यात धागा यूज करण्यात आलेला आहे, थ्रेडचा धागा आहे. आणि याची जी बॉर्डर आहे हे पहा, खूप I catching आहे, लहान बॉर्डर ठेवण्यात आलेली आहे. आणि सेकंड हे पहा, ही तर फर्स्ट बॉर्डर झाली, ही लहान छोटी बॉर्डर झाली आणि ही नेक्स्ट जी म्हणजे तीन ते चार प्रकारची बॉर्डरची डिझाईन या याच्यात मेंटेन करण्यात आलेली आहे आणि खूप ब्युटिफुल याचा जो कलर चार्ट आहे तोही इथे मेंटेन करण्यात आलेला आहे. तर मित्रांनो नेक्स्ट पॅटर्नची जर इथे गोष्ट करू तर खूप छान कलरची याच्या मा-, माझ्याजवळ हे सॅम्पल इथे पडलेलं आहे. हे पहा, खूप ब्युटिफुल कलर आहे आणि दोन ते तीन कलरच्या मिक्स मॅचमध्ये एवढी अट्रॅक्टिव्ह साडी इथे क-, क्रिएट करण्यात आलेली आहे. ही जी साडी आहे ना मित्रांनो, आम्ही ओन मॅन्युफॅक्चर करतो, म्हणजे की आमच्याजवळ आम्ही ही वस्तू बनवत असतो आणि मग तुम्हाला ॲज अ होलसेलर सेल करत असतो. आणि अजून एक गोष्ट मी इथे सांगू इच्छिते की हा जो आहे सिल्क जो असतो, जो प्रॉपर जुना काळातला सिल्क होता, तो एक कीटक बनवायचा, म्हणजे किडं असतं, ते किडं ह्या सिल्क साडीला बनवत असतो. ते त्याच्या तोंडातून एक धागा सोडत असतं, म्हणजे की त्याचे जे थूक म्हटलं जाईल तेही चालेल, ते एक धागा सोडत असतं आणि ते एक धागा बनतो आणि तो एक सिल्कचा सिल्कचा धागा असतो, तो जोडून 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 हा जो, अ, याचा कलर क्रिएट करण्यात येतो. आणि जुन्या काळातला जो सिल्क होता ना, त्याचा एक मायनस पॉईंट असा होता की जर वापरली सिल्क साडी एकदा घेतली, अंगावर घातली आणि जर आपण त्याला नेक्स्ट टाईम यूज करू, त्याच्यासाठी आपण याला यूज करून कपाटात ठेवणार आहे, राईट. कपाटात ठेवल्यानंतर तो सिल्क जर कीटकांच्या हाती एकदा लागला तर झालं कल्याण, म्हणजे की ते कीटक त्या सिल्कचा धागा असतो त्याला खाऊन घेत खाऊन घ्यायचे. पण आता Surat मध्ये जो सिल्क इथे बनत असतो तो सिंथेटिक सिल्क आपण म्हणू शकतो, म्हणजे की एक धागा सिल्कचा असतो आणि दुसरा सिंथेटिक धागा यामध्ये मिक्स करून, अ, ठेवण्यात आला असतो. जसे की सिल्कची जी, अ, प्युरिटी आहे तीही मेंटेन राहील आणि कोणत्या प्रकारची हानी त्यावर, अ, पोहोचणार नाही. कीटक तर सोडा, उंदीरही, उंदीरही ह्या आमच्या साड्यांना कापू शकत नाही, चावू शकत नाही. तर ही एक प्लस पॉईंट मी तु-, तुम्हाला इथे सांगू इच्छित होती. तर ह्या पर्टिक्युलर साडीची गोष्ट करू तर याचा खूप ब्युटिफुल कलर चार्ट तुम्हाला इथे मिळत आहे. हे पहा, खूपच छान डिझाईन इथे मिळत आहे. सगळ्यांचे कलर जो आहे ना खूप I catching इथे ठेवण्यात आलेले आहे. तर मित्रांनो नेक्स्ट व्हरायटी जी मित्रांनो इथे पाहत आहेत, खूपच छान अशी एकदम सॉफ्ट सिल्क इथे रेडी करण्यात आलेला आहे. काफी सिंपल सोबर वस्तू इथे ठेवण्यात आलेली आहे. हिची बॉर्डर जर मी तुम्हाला इथे दाखवू, हे पहा खूपच छान आहे. दोनच कलर, दोन ते तीन कलरचं मिक्स मॅच इथे करण्यात आलेला आहे, पण तरीही खूप सोबर याचं वर्क इथे ठेवण्यात आलेलं आहे. जर आपण याच्या कॅटलॉगची इथे गोष्ट करूया तर तुम्ही इथे पाहत आहेत खूप सगळ्या छान छान कलर्सचा कॅटलॉग तुम्हाला इथे मिळेल. जसं की इथे पाहत आहेत खूपच छान आहे हा कलरही, हा कलरही खूप अट्रॅक्टिव्ह आहे. त्याचे जे वर्क आहे म्हणजे त्याच्यामध्ये जे बुट्टा इथे ठेवण्यात आलेला आहे ते बुट्टांचं कामही यामध्ये वेगळं करण्यात आलेलं आहे. खूप सगळा कलेक्शन तुम्हाला आमच्या इथे मिळेल, तो तुम्ही चेक करू शकतात. ऑनलाईन आमच्याशी कॉन्टॅक्ट करून तुम्ही याची प्राईस विचारू शकतात, कितीचा सेट आहे, किती कलर चार्ट तुम्हाला यामध्ये मिळतील, ते सगळं तुम्ही आम्हाला ऑनलाईन विचारू शकता. तर नेक्स्ट व्हरायटी जी आपण इथे पाहत आहेत डोला सिल्क. जो कपडा आहे ना, ओरिजिनल डोला सिल्क जो असतो ना तो खूपच जास्त ट्रेंडमध्ये असतो, म्हणजे की ऑल टाईम जुन्या काळातही या वस्तूची खूप जास्त डिमांड होती आणि आताही या वस्तूची खूप जास्त डिमांड आहे. पण हा जो प्युअर एकदम फॅब्रिक असतो तर हा डोला सिल्कचा तुम्हाला इथे मिळत आहे. सिंथेटिक डोला सिल्क मी इथे सांगू शकते, कारण की हा Surat मध्ये बनलेला आहे आणि Surat हा सिंथेटिक साडीचा हब मानला जातो. तर हा जो सिल्क आहे खूपच ब्युटिफुल आहे. याच्यातही रिच पल्लू ठेवण्यात आलेला आहे आणि जाल कॉन्सेप्टमध्ये याची ओव्हरऑल बॉडी जी आहे त्याच्यात काम करण्यात आलेलं आहे. याच्या जर मी इथे तुम्हाला कलर चार्टची गोष्ट करू तर खूपच ब्युटिफुल कलर तुम्हाला इथे मिळतील. हे पहा, हा पहिला खूपच अट्रॅक्टिव्ह कलर आहे. हा पहा जो आपण एक सॅम्पल पाहत आहेत. नेक्स्ट कलर हा पण खूप छान कलर आहे. म्हणजे ओव्हरऑल कलर चार्ट जो तुम्हाला इथे मिळेल ना तो खूपच I catching इथे मिळेल. नेक्स्ट व्हरायटी जी आपण इथे पाहत आहेत, हे पहा एकदम डोळ्यांना एकच नजरमध्ये पटेल अशी वस्तू आहे की नाही. आपण आपला न्यू बिझनेस स्टार्ट करू इच्छित आहात तर I catching वस्तू ठेवणं खूप गरजेचं आहे. म्हणजे अशी वस्तू जी कस्टमरला एकच नजरमध्ये पटेल. तर ही वस्तू अशी आहे जी कस्टमरला एकाच नजरमध्ये पटेल. याच्या जर आपण पल्लूची गोष्ट केली तर पल्लूमध्येही खूप छान जरीचं काम करण्यात आलेलं आहे आणि ओव्हरऑल बॉडीमध्ये जो बुट्टा कॉन्सेप्ट इथे ठेवण्यात आलेला आहे तोही खूप I catching आहे. म्हणजे की खूप प्लस पॉईंट तुम्हाला आमच्या इथे मिळत आहे की ट्रेंडी कलेक्शनसोबत जे अट्रॅक्टिव्ह वस्तू आहे तीही मिळत आहे आणि त्याची कपड्याची कलरची पूर्णपणे आमच्या इथे तुम्हाला गॅरंटीही मिळत आहे. तर जसं आपण याच्या कलर चार्टची गोष्ट करू तर खूप ब्युटिफुल कलर तुम्हाला इथे मिळत आहे. तर हा होता सिल्कचा जो सिल्कचा कलेक्शन. त्यामध्ये नेक्स्ट जी मी इथे वस्तू तुम्हाला दाखवत आहे, जर तुम्ही काश्मीरपासून कन्याकुमारीपर्यंत जा, कोणतीही नवरी असेल तिच्या पेटीमध्ये तुम्हाला सिल्कची सिल्कमध्ये जी बनारसी साडी असते ती मिळेल मिळेल आणि मिळेलच. तर ही एक साडी आहे जी बनारसी साडी आहे आणि त्यावर स्टोनचं हँडवर्क करण्यात आलेलं आहे. तर हे इथे प्लस पॉईंट असं आहे की बनारसी साडी जी हमेशापासून ट्रेंडिंगमध्ये असते आणि त्यावर जर हँडवर्क केलेलं असेल तर तुम्ही विचार करू शकतात मार्जिन तुम्हाला यामध्ये किती चांगली ॲड करता येईल. म्हणजे की हा एक पाहत आहेत रिच पल्लू मिळत आहे, पल्लूमध्ये बारीकीने हँडवर्क करण्यात आलेला आहे आणि याच्या बॉर्डरची इथे गोष्ट केली तर खूप ब्युटिफुल बॉर्डर, हे पहा किती छान अशी बॉर्डर इथे ठेवण्यात आलेली आहे. आणि ओव्हरऑल बॉडी जी आहे बॉडीमध्ये काही अशा प्रकारे मीना बुट्टाचा कॉन्सेप्ट करण्यात आलेला आहे. आणि हे पहा छान असे जे याचे स्टोन आहेत ना, दोन प्रकारचे स्टोनचं यामध्ये काम करण्यात आलेलं आहे, जे व्हाईट स्टोन आहे आणि दुसरे गोल्डन स्टोन आहे. तर मित्रांनो याशिवाय मी इथे सांगू अशी इच्छि इच्छिते की तुम्हाला यासोबत ब्लाऊजही अटॅच केलेलं मिळेल. तर सहा तीस मीटरचा पूर्ण तुम्हाला इथे साडीचा कट मिळत असतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये पाहिलं सिल्कचं कलेक्शन. जर तुम्हाला न्यू कोणत्या टॉपिकवर व्हिडिओ पाहायचा असेल आम्हाला कमेंटद्वारा जरूर जरूर कळवा. हा होता आमचा आजचा व्हिडिओ सिल्क साडीवर. जर तुम्हाला आमचा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.